हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तसं तर बरेचसे दिवस झाला सगळ्यांच्या कमेंट्स यायच्या की ताई डेली रुटीनचा ब्लॉग करा, आम्हाला सई दाखवा, राणा दाखवा. तर म्हटलं चला आज आहे रविवार आणि ह्यांना सुट्टी आहे, तर म्हटलं चला बाहेर जाऊयात. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, छान मस्त असं झालेलं आहे. पावसाळा हा सुरूच झालेला आहे सगळीकडे, उन्हाळा संपलेला आहे. फक्त जे पावसाळ्याचं असं थोडंसं राहतं की आपण म्हणतो खूप गरम होतंय, दण करतंय, तर तशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि आमच्या इथे तर काय सांगू बापरे, आठ दिवस झालं लाईट आहे ना फक्त संध्याकाळची असते, ती पण दुसरीकडनं कुठनं तरी जोडलेली असते तात्पुरती, संध्याकाळपुरती. आणि दिवसभर लाईटीचा लाईटचा पत्त्या नसतो. काही ना काही प्रॉब्लेम्स होतात, कारण की वारं सुटतंय, पाऊस येतोय, तर मग त्याच्यामुळे. आणि सई रानू हाय कर. तर राणाचा एवढा वेळ चाललेलं, त्यानं गाणं लाव ह्यांनी गाणे लावलेले, तर तो नाचत होता. तर त्याचं असं चाललेलं, मम्मा अगोदर गाणे लावू, मला डान्स करू दे. हो ना रानू? कुठं चाललाय रानू?
बाबा.
बाबा. आम्ही भूर चाललेलो आणि घरनं येताना सगळ्यांना तो सांगत होता आता उद्या येतो, आता उद्या येतो. <laughs> चला तर मग आजचा जो ब्लॉग आहे तो छान मस्त असा होणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्हाला आवडणार आहे.
डॅडी गाणं लावा ना.
आज राणासाठी पैंजण घ्यायचं आहे, त्याच्यामुळे खरं तर चाललेलं आहे.
आणि माझ्यासाठी गळ्यातलं
आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की छान मस्त अशी इडली सांबार खायला जाऊया.
Basant Funds.
<laughs> तर चला इडली सांबार खायला अगोदर जायचं का पैंजण अगोदर घ्यायला जायचं?
इडली सांबार.
काय खायचं रानू तुला? इडली खायची का?
खाशी.
खाची. ओके,
से तेरा हुआ, रफ्ता रफ्ता तेरा हुआ, तेरे बिन मैं हूँ बेनिशान.
चल बाबू. चला चला चला.
चला चला चला. सगळ्यात अगोदर इडली आणि हे कर उडीद वडा.
आणि एक उत्तप्पा.
हा हो, सगळं एक एक. हा
सयानं म्हणलं अचानक अचानक म्हणलं, अरे
सई गेली. हा सई हँड वॉश करायला गेली आणि तिचा वडा आला. <laughs>
डायरेक्ट म्हणलं अरे वा, सईने फोटो काढून आणला होता याचा.
सईला ह्याचं नाव लक्षात येईना तर सईनं फोटो आणला होता काढून, नाही ना सई?
ते झालं का सई फोटोतलं? फोटोतलं झालं का बाहेर? Same same.
लानू इडली खायची?
राणा
इडली
माझी नाही माझी
मॅजी
वरती बसू जरा वर.
गम आहे होय.
कुठं जायचं आता?
मामाला मग मामा तिथे खेळायचं
बाबाला कुठं?
तिथं आमच्या गावात.
आता नाश्ता <clears throat> नाश्ता करून झाल्यानंतर सईचा आणि राणाचा चाललेलं की आईस्क्रीम खायची, पण अगोदरच बाहेरचं वातावरण इतकं थंड झालेलं आहे, ती भेटणार नाही.
आईस्क्रीम आईस्क्रीम
<laughs> राणाने तर काही खाल्लंच नाही, कारण की त्यांना घरूनच चहा चपाती खाऊन आलेला होता. आणि सईनं थोडंसं खाल्लं होतं वाटतं घरी, पण तरी सुद्धा उडीद वडे आणि इडली थोडीशी खाल्ली तिनं. आम्ही दोघांनी मात्र पोट भरून नाश्ता केला आणि आता चाललेलो आहे मार्केटमध्ये.
राणाची शॉपिंग.
हम्म त्याचं काय झालं, तो रांगत होता ना, तर हे एकाच पैंजणचे घुंगरू असे
हम्म.
बघा.
झालेत आणि दुसरं चांगलं आहे, पण ते खूप दिवस झाले म्हटलं ते एक असं आणि एक तसं होतं. रानू, आवडलं का तुला?
आवडलं.
कुठलं आवडलं? कुठलं पैंजण आवडलं?
हे नाही आवडलं.
ते खूप मोठं आहे. दुखतंय.
जास्त दुखतंय.
बघ इकडं छान येत नसेल त्याच्यापेक्षा. हा थांब थोडस,
गडी दे ते दोघांनी. अरे गडी दे. काय बघते ते पैसे ते. ए थांब, तुला घ्यायचंय, थांब.
तुला दुसरं घ्यायचंय, चालून ये बरं जा.
तुला दुसरं घे. जा, चाल पुढं पलीकडे तिकडे.
रेग्युलर चालती तशी चाल, म्हणजे काय होतं ती जास्त ह्यानी चालते ना. लूज वाटतंय का?
नाही.
मग पाय का पिचकतेस?
तो कार्यक्रम अशी एक सँडल आहे.
रानू जा रे, एक राऊंड मारून ये. राणाला हा सँडल घेतलेला आहे आणि राणाला घेतल्यानंतर ह्यांना पण वाटलं की मला सुद्धा, म्हणजे ह्यांना सुद्धा तशाच पद्धतीचा घ्यावा, तर त्याच्यामुळे ते स्वतःला बघण्यासाठी आलेले आहेत आता.
पण ते मिळलाच, तसं मिळलाच नाही.
राणा, तुला आवडला?
रानू, तुला आवडलं तुझं सँडल? तुझं आवडला?
तुझा नाही तो, तुझा नाही.
तुझा बघ इकडे.
हा, एवढा मोठा.
एकदा घाल बर, घाल.
नाही नाही नाही.
बसतच नाही सर का.
चांगलं वाटतं. ह्या दोघांना आता त्यांनी मॅचिंग मॅचिंग घेतली. सईला अगोदरच सँडल घेतलेला आहे, पण म्हटलं चल आता आपण दोघी मॅचिंग करू.
राणा तुझं झालंय आता, तू काय घ्यायचं नाही.
Four hundred.
ते बघतोय मग मला कुठली चांगली. हा
काय काय
कसं धरले त्याला, ते धरावं नीट नीट का. पाऊस यायला लागलेला आहे आणि दुपारचा एक वाजलेला आहे आणि आम्ही इकडे बाहेर आलतो, तर त्या नादात आम्हाला टाइम समजला नाही. तर रो रोज दुपारी आहे ना तीनच्या पुढे पाऊस आला असं थोडंसं वातावरण होतं आणि मग नंतर पाऊस येतो. आज जरासा लवकरच सुरुवात झालाय आणि रस्ते तर अक्षरशः या दोन चार पावसातच असे सगळे धुवून गेलेले आहेत.
बाळ आहे सोबत या.
कोण आहे?
काय ग?
दरवाजा उघड सर.
सई दार उघड. रानू कोण आहे? सरक सई पलीकडं.
अलीकडे सर.
आई आता ती कशी बघते. रानू कोण आले?
बाळ आलं का?
तू ये पुढं चल. हा ये पुढं, उभा राहता.
बाल.
हम्म बाळ आले.
बाळ आलं.
कुठं गेलं बाळ? <laughs> ऐ कुठं गेलं तर बाळ?
बाळ फिरायला लागलं करमायला.
काय नाव आहे बाळाचं?
सई.
सईच आहे. सई सारखीच आहे बाळ.
बाळ झोपलंय का?
बचे.
बघतय रानूकड बघतय ना.
बघतोय. हा
कस काय आलं बाळ आपल्या गाडीत?
हा,
पावसामुळे आलं का?
ती दीदी पण मध्ये हो
<laughs> हिचं काय नाव आहे?
आला.
हे हिचं मोठीच?
गायत्री.
होय.
बघते.
लाना.
हळूच हळूच हळूच. तुझ्यासारखे का पैंजण? बघ बरं, तिला सांग बरं.
बाल. ए दलते दलते दकलते.
होय होय, ढकलतय ना बाळ पण आगाव आहे मग.
बाल.
तुला मारतय होय. आवजे भाऊजी बघा.
कोण आलंय राणा?
बाल.
बाळ नाही ते कोण आहे?
नाही नाही, ते भाऊजी का काका? कोण आलंय?
आवजे भाऊजी घोंगडी घेऊन आले. घोंगट.
पांगल.
भाऊजी
भाजी.
भाऊजीनं म्हणून असंच तुमचं शूट घेतलं.
आई आई हक बाल.
आला.
धरावे. सई अवधार उघडा. आई म्हणतील बाळच घेऊन आले घरी. चल रानू,
आई आई.
अरे उतरू साहेब.
बाळ घेऊन आलो बाळ. उतर रानू. आईंच्या स्वप्नात पहाटच बाळ आलं. आई म्हणतील आता खरंच आलं. आणि मस्त असा पाऊस पडतोय आणि ढगांचे आवाज तर तुम्हाला येत असतील. मस्त असं हे वातावरण तयार झालेलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटले, माझं गळ्यातलं जे आहे ते मी तुम्हाला दाखवलं नव्हतं मगाशी दुकानात खरेदी करताना. तर अशा पद्धतीचं हे पेंडंट आहे. आणि <laughs> सगळ्या जणांना परत प्रश्न पडतो, ताई सोन्याचं आहे का, किती तोळ्याचं आहे?
सोन्याचं नाही बरं काय पण.
मला काय वाटतं माहिती आहे का, पर्सनली मला आहे ना सोनं हा प्रकार खूप कमी प्रमाणात आवडतो. त्याचं कारण म्हणजे आपल्याला काय करावं लागतं, एकदाच खूप मोठी इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये करावी लागते. आणि त्याचा दुसरा तोटा असं आहे की वर्षानुवर्ष आपल्याला तेच फक्त डिझाईन आणि तेच गळ्यातलं वापरावं लागतं. मग मला असं वाटतं की अशा पद्धतीचं आपण घेतलं ना, काय एक लोकांना कळत पण नाही खरं आहे का खोटं आहे. आता तुम्हाला कळलं पण इतरांना नाही कळलं. तसं काय होतं, छान अशा डिझाईन वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आपल्याला वापरायला मिळतात. जसं की आता ही पट्टी डिझाईन तर म्हणजे खूप जुन्या पद्धतीची आहे, पण आता परत एकदा सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या पट्टी डिझाईनकडे वळतात. परत एकदा छान छान अशा यातनं डिझाईन पॅटर्न येत आहेत. तर ही डिझाईन सिलेक्ट केलेली आहे मी. हे ॲज अ पेंडंट इथं छान छोटे छोटे असे रंगीत मणी नाही तर का ह्याला क्रिस्टल वगैरे म्हणतात, तर तशा पद्धतीचं आहे. ही तुम्ही याची डिझाईन बघू शकता. तर अशा पद्धतीचं हे गळ्यातले, हे एक गळ्यातले आणि सेम अशाच पद्धतीनं दुसरं आहे ते पण दाखवते. आता ह्याची प्राईज परत मला विचारतील, हे हे ना दीड हजार रुपयाचं आहे आणि मला डिस्काउंट मिळालेला आहे कारण की मी एक यूट्यूबर आहे <laughs> आणि ते माझा चॅनल पाहतात, तर त्याच्यामुळे त्यांनी मला डिस्काउंट दिलेला आहे. आता तो डिस्काउंट ते म्हणजे तुम्ही सांगू नका, तो फक्त तुमच्या एकट्यासाठी. <laughs> आणि हा हे काय ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे काही नाही आहे बरं का, नाही तर परत तुम्हाला वाटेल की डिस्काउंट कुठला फ्रीमध्येच मिळाला असेल. फ्रीमध्ये नाही, ह्याच्यासाठी मी पैसे पे केले, पण तरीही डिस्काउंट आहे. आता दुसरं दाखवते. त्याच्यानंतरचं हे आहे दुसरं गळ्यातलं. तर ह्याचा हा पेंडंट आणि ही जी चैन आहे ना वरती, ही सेपरेट सेपरेट घेतलेली आहे. ह्याची प्राईस वेगळी आहे आणि चैन काय दोनशे अडीचशे रुपयाची आहे क्रिस्टलमधनं, ही ब्लॅक ब्लॅक क्रिस्टल. आणि हे अशा पद्धतीचं टेम्पल डिझाईन, हे कसं दिसतंय, ह्याच्यावरती कानातले पण आहेत, झुमका आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये हे कानातलं आणि हे गळ्यातलं आणि एखादी दुसरी एखादी छान अशी साडी जी ह्याच्यावरती मॅच होईल ते घातल्यानंतर तुम्हाला आणखीन ह्याचा जो लुक आहे तो समजून येईल की कशा पद्धतीचा दिसतोय. आणि हे थोडंसं हेवी आहे झुमका, हे अशा पद्धतीचे मी क्वचित कधीतरीच वापरते, कारण की ऑलरेडी माझ्या कानाची जी छिद्र आहेत ती अशी ओघळलेली आहेत, त्याला शिवायचं करायचं आणखीन मी काही ते ठरवलेलं नाही आहे. आणि हे त्याच्यासाठी रेसिपी वगैरे करताना लागतात, तर असे छोटे छोटे कानातले आणले, एकदम लाईट वेट आहेत. हे पण टेम्पलमधनंच आहे. मी घेतलेलं हे गळ्यातलं आणि याच्यासोबतचं आणखीन जे दुसरं आहे त्या दोन्हीमधलं तुम्हाला कुठलं आवडलं कमेंट करून नक्की सांगा. ह्याची प्राईस सांगायची राहिली, हे काहीतरी साडेचारशे रुपयाचं आहे. तर दोन्ही दोन्हीपैकी तुम्हाला कुठलं आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा.